नमस्कार, मी समाधान वानसाळे, लोक न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मी पंढरपूरमधील अशा अ, या भागामध्ये आहे की तो सगळ्यात अ, सगळ्यांच्या परिचयाचा भाग आहे, त्याला लिंक रोड म्हणतात. या लिंक रोडमध्ये अ, सर्वात जास्त प्रोफेशनल लोक, सर्वात जास्त अधिकारी लोक, सर्वात जास्त शिक्षक लोक, डॉक्टर लोक, बिझनेसमॅन लोक या रस्त्यात राहतात. आणि लिंक रोड म्हटलं की पंढरपूरची ओळख आहे किंवा नागालँड चौक म्हणतात वगैरे. त्याच नागालँड चौकामध्ये तुम्ही बघू शकताय की एवढं असं वाटतंय की संध्याकाळच्या बारा वाजले तर मी कुठल्या तरी एखाद्या गावामध्ये आहे. मी गाव गावामध्ये वगैरे नाही तर पंढरपूरचा हा लिंक रोड आहे. पूर्णपणे बघू शकताय, पूर्णपणे लाईट बंद आहे. तर त्याच्या संदर्भामध्ये इथं काय इथली जी काय अ, रहिवासी आहे किंवा इथली काही लोक आहेत अ, त्याच्या संदर्भात तक्रारी आहेत आणि सातत्यानं तक्रार करून देखील ह्याचं अ, निरसन झालेलं नाहीये. नमस्कार.
नमस्कार, मी नवनाथ रानगड या अ, नागालँड परिसरात समाजसेवक आहे आणि प्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून पंढरपूरवासियांना दीपावलीच्या आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि हा आपण पाहताय पंढरपुरातला एक महत्त्वाचा रोड, लिंक रोड आपण मानला जातो, व्ही I P road मानला जातो, तर रेस्ट हाऊस आहे. तर हा हा रोड पी डब्ल्यू डीच्या अंडर येतो. दोन दोन वर्षापूर्वी ह्या रस्त्याचं काम नवीन रस्ता झालेला आहे. डिवायडरमध्ये जे जे लाईटचे पोल उभा केलेत, रोड लाईट, तेही पी डब्ल्यू डीने उभा केले आहे. त्याचा मेंटेनन्स ही पी डब्ल्यू कडे आहे. आम्ही वारंवार पी डब्ल्यू डीचे जे निमकर साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांच्याकडे व इलेक्ट्रिक इंजिनियर शिंदे साहेब आहेत त्यांच्याकडे वारंवार तक्रारी करून, लिखित स्वरूपात, तोंडी स्वरूपात तक्रारी करून त्यांनी अजिबात ह्याच्याकडे लक्ष देत नाहीत. त्यांना पंढरपूरच्या नागरिकाचं काही देणं घेणं पडलं नाहीत. ते ठेकेदार काय कॉन्ट्रॅक्ट काढायचं, त्याचं कमिशन खायचं आणि गप बसायचं. कारण आपण बघतोय पंढरपुराच्या जे बायपास आहेत, जे त्यांच्या हद्दीतले रोड आहेत, सरगम सरगम रोड, सरगम चौकाचा रोड असेल, कॉलेज चौक ते सरगम चौक किंवा टाकळी बायपास असेल, त्या रोडची झालेली दुरावस्था ही पीडब्ल्यूडीच्या अंडर येते आणि त्या पडलेले खड्डे मोठे मोठे, त्यामुळं जड वाहतूक आहे, जे चाळीस पन्नास टनाच्या गाड्या ते रात्रभर पंढरपूर शहरातून वाहतात आणि त्यामुळे पंढरपूर शहराच्या रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. पंढरपूर नगरपालिकेने ते पंढरपूर शहरामध्ये पडलेले खड्डे अगदी तातडीने बुजवायला घेतलेत. सत्तर ऐंशी टक्के काम रस्ते खड्डे बुजवायला पूर्ण झालेत. पण परवाच मागच्या चार दिवसापूर्वी आमदार समाधानदादा आवताडे व आमदार प्रशांत मालक परिचारक यांनी काशीगाव चौथ्या मैलावर आंदोलन केलं, तरी पीडब्ल्यूडीला काही फरक पडला, त्यांनी अजूनही खड्डे बुजवायचं काही काम चालू केलेलं नाही. तरी विनंती आपल्या माध्यमातून की हे लिंक रोडला असलेले रस्ते दिवेत ते दिवाळीच्या मुहूर्तावरही अंधार आहे, प्रत्येकाच्या घरात दिवा लावतो आपण, पण ह्या पीडब्ल्यूडीने त्यांच्या दारात असलेला रोड आणि त्यांच्याकडे असलेला रोड तिथले पददिवे अजून काय चालू केलेलं नाही, तर त्यांनी करावी. आणि आपलं थोडं पंढरपूरचं नागरिक आहोत किंवा पंढरपूरच्या नागरिकाचं काय तर आपण ही क म्हणजे नागरिकांचाही काय तर त्यांनी विचार करून ते तातडीनं दुरुस्त करावे. कारण आता वारे आले, उद्या मंत्री आल्यावर ते ऑटोमॅटिक करणारच आहेत. मंत्री आले की आले ते दुरुस्ती करतात, वारे आले की दुरुस्ती करतात, पण पंढरपूरच्या नागरिकांचाही विचार करून त्या त्यांनी रस्त्याकडे लक्ष देऊन कामे करावेत किंवा त्यांच्यानं होत नसेल तर ते नगरपालिकेकडे हँडओव्हर करावे.
किती वेळा तुम्ही याच्या संदर्भात अ,
कमीत ते सात ते आठ वेळा हे वारंवार त्यांना सांगितलं, हे व्हॉट्सअपला मेसेज टाकले वारंवार सात ते आठ वेळा ते इलेक्ट्रिक इंजिनियर शिंदे आहेत त्यांना आम्ही वारंवार त्यांनी दिले, पण ते अजिबात दखल घेत नाहीत. अगदी ते निर्भीडपणाने आमच्याबरोबर वागतात ते.
व ते- पंधरा दिवस लाईट बंद आहे पूर्ण, पंधरा ते वीस दिवस लाईट बंद आहे.
किती दिवस झाले? किती दिवस झाले? तर अ, असं आहे की हे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यामध्ये नेते मंडळी व्यस्त आहेत, परंतु इथल्या नागरिकांना त्रास होतोय. पाठीमाग जर एखादा मंत्री आला, एखादा खासदार आला किंवा एखाद्या संघटनेचा जर व्यक्ती आला तर पाठीमागं त्यांचं निवासस्थान म्हणावं तिथं ते तिथं थांबतात वगैरे. अशा मेन ठिकाणी लाईट बंद आहे. सातत्यानं या अशी अ, सामाजिक कार्य करणारे लोक पुढे आहेत, परंतु अशा लोकांना जर अ, टाळाटाळ करून जर पुढे जात असेल तर याला विकास होणार नाही. आणि लवकरात लवकर ह्या लोकांची किंवा येथील लोकांची जी समस्या आहे लवकरात लवकर इथले जो अधिकारी असतील किंवा इथली जी काय कोण करते धरते मंडळी आहेत त्यांनी हा लवकरात लवकर प्रश्न सोडवावा.